थकणार नाही, मी रुकणार नाही, मी कुणासमोर कधीही झुकणार. अरे मी हारले नाही रे, मी हारले नाहीये. इथून हारला त्या दिवशी माणूस हरत असता, इथून मी कधीच हारले नाही. तुम्ही प्रयत्न केले, अविरत संघर्ष केला. सांगा, थकली का तुमची लेक? थकली का? सांगा, कितीही समोर अडचणी आल्या, किती मोठे डोंगर आले, सांगा तुमची लेक कधी रुकली का? थकली नाही, रुकली नाही. झुकायचा तर प्रश्नच येत नाही. मोडेन.
मित्रांनो, आमदार झाल्यानंतर पंकजाताई मुंडे यांनी पुन्हा एकदा बीडमध्ये जरांगे पाटील यांचं नाव न घेता टीका केली. आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटील इफेक्टचा जरी फटका बसला असला तरी कुठलाही इफेक्ट हा एकदाच चालत असतो, सारखा सारखा तो चालणार नाही. त्यामुळं विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांचा कुठलाही फटका भाजपला बसणार नाही, त्यामुळे तुम्ही कुठलीही काळजी करू नका असंही त्या कार्यकर्त्यांना म्हणाल्या.
फार मोठं जग जिंकले, फार मोठं युद्ध जिंकलंय असं नाहीये, असं नाहीये. अजून आपल्याला भविष्यामध्ये मोठी मोठी युद्ध लढायचे आहेत आणि ते जिंकायचे आहेत. युद्धामध्ये तुम्ही मोठ्या मोठ्या लोकांचे उदाहरण घ्या. झाशीची राणी काय झालं? झाशीची राणी लक्षात राहिली का? युद्ध जिंकल्यामुळे लक्षात राहिली का? जशी लढली ना मर्दानी, त्याच्यामुळे लक्षात राहिली. महाराणा प्रतापाचे डोळे काढून घेतले, पण महा अवकात नाही. ज्या दिवशी तुम्ही सगळ्यांनी चेक गोळा करून याच मैदानात मला दिले आणि या मैदानात एका ट्विटवर एका रात्रीत फक्त एक मंच आणि माईक ठेवून तुम्ही आवाज झाल्यासारखं झालंय. तुम्ही वर येत नाही दसऱ्याला, आज वर पॅक बसला, तिकडे जेसीबीत बसला, तिकडे तिकडे बस. जरी मी आज पैठणी नेसली असेल, तुमच्यासाठीच नेसली. जरी माझ्या गळ्यात रुद्राक्षाची माळ असेल, तरी माझ्याकडे जरी मनभर काही असलं सोने दागिने, तरी मी काही नाही घाला वाटत रे. तुमच्या नजरेतून मिळणारे. आणि मुंडे साहेबांनी मला राजकारणात आणलेलं आहे. मुंडे साहेबांचा राजकारणाचा जो पाया आहे तो पायाच आहे वंचितांचा, पीडितांचा वाली आणि वाणी बनण्याचा. याच मंचावर उभं राहून मी एक कविता म्हणली होती, मैं उस माटी का वृक्ष नहीं. आणि एक वर्ष तुमच्या लेकीला द्या, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला मान खाली घालायला लागणार नाही, हे वचन मला तुमच्याकडून पाहिजे. देणार ना मला? एक वर्ष देणार ना मला? एक वर्ष एकजुटीने माझ्या बीड जिल्ह्यात सगळे सगळं राज्य बघत आहे. या बीड जिल्ह्याने आतापर्यंत इतिहास घडवलेला आहे. जाती पाती धर्माच्या भिंती या बीड जिल्ह्याने अरे मला सहा लाख किती पंच्याहत्तर हजार मतं मिळाले. देशामधल्या पहिल्या सहा सात मध्ये मत आहेत. अरे मी हारले नाही रे, मी हारले नाहीये. इथून हारला त्या दिवशी माणूस हरत असता, इथून मी कधीच हारले नाही.